बातमी मोठी आहे, कारण एकनाथ शिंदेंचे 35 आमदार फुटणार असा खळबळजनक दावा ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. amit shah शिंदे सेनेचा कोथळा काढणार आहेत आणि शिंदे सेना फोडण्यासाठी रवींद्र चव्हाणांची नियुक्ती केली आहे असंही त्यांनी म्हटल्याचं समोर येत आहे. संजय राऊतांनी आजच्या पीसीमध्ये मोठा हल्लाबोल केलेला आहे की आता शिंदेंचे 35 आमदार भाजपा फोडणार आहे असा दावा राऊतांनी केलेला आहे.
शिंदेची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदे शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे amit shahच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.